नगर परिषद दोन हजार पंचवीस करता मी प्रभाग क्रमांक चार ब मधून उमेदवारी अर्ज दाखल केला. तर विकासाच्या मोठ्या मोठ्या गप्पा न मारता एक विजन घेऊन एक छोटासा समाज शहराच्या एका बाजूला कुठेतरी विखुरलेला आहे, त्याचा कुठेतरी विचार केला जात नाही, त्या त्याचा कुठेतरी विचार केला जावा या कारणास्तव वीस वर्षापासून वंचित असलेला घटक या नात्याने मी प्रभाग क्रमांक चार मधून उमेदवारी अर्ज दाखल केलाय.
आपण नामदार साहेबांचे सुजयांचे विश्वासू आहात आणि अभय भाई यांचे सुद्धा विश्वासू आहात. त्याच प्रभागातून आपण आज अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. काय तरुणांचा रेटा होता, जनतेची मागणी होती.
नामदार साहेब आणि सुजय दादा आमचे दैवत आहे. सन्माननीय उपनगराध्यक्ष अभय शेळके पाटील हे पण आपले दैवतच आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक चारचा ज्याप्रमाणे विकास झाला त्या पर, परंतु विकास होत असताना ज्या तरुणांचा जो भरणा आहे, रेटा होता, त्यातील गोरगरीब शोषित पीडित वंचितांचं काम एक, एक प्रतिनिधी म्हणून नगरपालिकेत आपण दाखल करणार आहोत, त्यांना न्याय देण्याचं काम करणार आहोत. एखादा समाज, एखादा घटक जर स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतरही तो प्रशासनाशी जोडला नसेल, त्या समाजाला कुठेतरी न्याय देण्याचं काम आम्ही यामार्फत केलंय आणि इथून पुढे आदरणीय दादा साहेब यांच्या मार्गदर्शनाखालीच काम करत राहणार ही एक प्रामाणिक इच्छा.
मतदारांना काय आव्हान करता?
मतदारांनी तर तुम्ही योग्य उमेदवाराला मतदान करा हेच विनंती राहील.